जिल्हाधिकारी संजय बी या माका तुझ्याकडे घेऊन काय काढले आमची माझे घर योजना तर तुमका सांगतो जी पण हा तुमका एकच सांगू शकता माझे घर योजना तुमका ती फॉर्मा तुमका सकाळी मिळतली जेन्ना ही तुमका फॉर्मा मिळली जाव्या तुम्ही माझ्या ऑफिसातून येऊन तुमका ती फाईल रेडी करून तुमका ती दिली किंवा जे पण तुमका सर्वे प्लॅनात तुमका पैसे दिवचे पडतात तसे तुम्हाला फॉर्म तुमका काढचे पडतले ते काढचे पडतात तेका लागून तुमका पैसे दिवचे पडतात ते पैसे तुम्ही दिवचे ना ते सगळे फेर हा करतलो जे पे सर्वे प्लॅन वन इन फोर्टी फॉर्म तुम्हाला फॉर्म भरून भरून दिवपाक तुमची ती रेडी करून ते रेडी करून तुमच्याकडे दिली तेका लागून हे जे पे तुझं हे आहात तुझं माझा तुमचा सगळं सपोर्ट असतो ला, तेका लागून तुम्ही माझ्या ऑफिसात तुम येऊ शकता

पण एखाद्या हातून जर काँग्रेसात जाय नसत जर त्या काँग्रेसात जे किती पैसे देऊपास जाय ते देऊपास जाय एखाद्या सरकारी सरकारी जर जात असत तर सरकारात जे कायदेशीर किती पैसे तिथले देऊ बेकायदेशीर काय देऊपाचे ना हे सांगपाक आज ते संबंध कोणी पण फिरतात नंतर तर हे सांगितले असत आज तुमका फॉर्म दिवपाक म्हणतात ते आणि फॉर्म दिसत स महिन्यानंतर ज्या वेळाचे तुमचे डॉक्युमेंट रेडी जातले त्यावेळेला जर परत एकदा अशा पद्धतीच्या बैठक घेऊन अशा पद्धतीच्या भाला मिळत म्हणजे धाक्या हॉला नाही त्यावेळेस जर एकतर तो कॉलेजचं वडलं हॉल असू द्या किंवा हा दुसरा अनेक एपीएमसीचा जो हॉल असतात तसं असू द्या त्या वडल्या हॉला भीतर किंवा प्रवीणाला एक घालचो वाटो घालतो जेणेकरून सगळ्यांबद्दल व्यवस्थित बस पार्क मिळतात अशा त्या हॉला भीतर ते स्वतः तुमचे सर्टिफिकेट तुमच्या हाती दुपार परत एकदा येऊ पाहिजे बारीक मनशाला पण लटपट लटपट आज तुम्ही पळयात

ज्या प्रमाणे खरो अर्थान आपल्याक मदत करत ती मदत करत काम केले म्हणून परत एकदा हा तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करता सगळ्यांना अर्जही मेटले आणि प्रवीणानं एक बरं सांगितले की ती मदत जी आसा। ती मदत करतात आपले कार्यालय करते आमचे सगळे गव्हर्मेंट ऑफिसरू करतले कारण ह्या सगळ्यांच्या स्वतः मुख्यमंत्र्यांची नजर असा त्यांच्यानी ठरवले असं की आपल्या हे सक्सेसफुल करपाक जाय सगळ्यांनी मदत करपाक जाय हे ध्येय त्यांच्या भीतर असं आहे म्हणून परत एकदा तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करता माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत धन्यवाद देता त्यांचे अभिनंदन करता आणि म्हणजे ओळख थांबवतात देव बरे आणि ती जागा दोन मीटर जागा जी आहात ती तुमका मेळटली गव्हर्नमेंट लँडला असून सुद्धा आम्ही ती जागा तुमका दिवपाची ठरयला म्हणजे क्लास वन सनद ही तुमका दिवपाची ठरयली दुसरे कोंबडीच्या जागे पेंडल थोडेच कडे हा थोड्याच जाग्यात ओके गरमेंट लँडात किती गाना घरात ट्वेंटी पॉइंट किल्या जणांच्या ट्वेंटी पॉइंट जात जाता कोणीच्या बऱ्याच प्रायव्हेट आपल्या आपल्याच प्रॉपर्टी असा बरोबर बातकारच्या जाग्यात असा भाटकाराच्या जागे असतात त्या सगळ्या जणांना एकोणीशे बात्तरच्या पहिली जे घर असा त्या सगळ्या जणांना सदस्य ही मुंटार म्हणून ऑर्डर घेऊ ना तरी सुद्धा तुमचे घर कायदेशीर घर जातं परत सांगतात तरी सुद्धा तुमचे घर कायदेशीर जातले कारण एकोणीशे बहात्तरच्या पिगी असलेले घर हा त्याच्या उपरांत सगळ्यांना सर्वे मॅनार लागलेले घर हे कायदेशीर घर असतात ते घर भोगू शकते ना जे सर्वे प्लॅन ना ती गजाल वेगळी आप ज्याचे घर सर्वे प्लॅनचेर असा ते घर पूर्ण पूर्ण चक्करात पडत न मुत ते घर एक कायदेशीर घर नसे म्हणून आम्ही गव्हर्नमेंटला टाक वेगळो फॉर्म सेम वे कोमजिदा जेडा कोमजिदा तेंडा तो फॉर्म भरपातो त्याचा मॅक्सिमम टू 18 दिनची सर्वेटर या आम्ही फुको टीम चेना ऑपरेशन इचा सांगतो कोमजिदा अधिक ना गव्हर्नमेंट असली जेव्हा जो सर्कल रेट आसलो म्हणजे घर सपोज नायन्टीन नाईन्टी नाईन बांधला सर्कल रेट आसतलो तेन्ना पन्नास रुपया जाल्यार पन्नास रुपया इंटू तीनशे स्क्वेअर मिटर पंदरा हजार रुपया भरून तो जागो तुमच्या नांवार क्लास वन जातलो जातो फक्त सरकारनं घेतलेला निर्णय आसा तिसरो ट्वेंटी पॉयंट प्रोग्रामात दोन प्रकार आसा एकोणीशे पंच्याहत्तरांत मेटी पॉईंट प्रोग्राम वीस कमी कार्यक्रम शंभर सोयमीटर जागा दिल्ली फक्त ऑर्डर दिल्या हॉय काय ना आणि काही देऊ नश्त ती ऑर्डर देतास सनतू ना जे काही डायरेक्ट ऑर्डर दिली असे जे लोक आहात त्यांना मेक्झिमम टू मेक्झिमम चार ते पाच हजार रुपया भरून तो जागा त्यांना क्लास वन सनत मेळटली तिसरं तुमचा जो कोड रिसिव्हर जे असतो ओके गवर्नमेंट रिसेटलमेंट जो सपोर्ट हंगा दुसरे किफ्ट के सरकार दीना ती जा डायरेक्टली तक सरकार अगवेस वगे आसान होंगे सगलस जो आज सेटल कर आज फॉर्म मेटा फॉर्म घेर हाँ चौथा महत्व बड़ा आपली जागा आपलं घर आपल्याच जाग्यात बांधला म्हणजे आमची कोमो प्रॉपर्टी असते दहा जणांची वाटे करून दिले पण ना त्या घरचे म्युट्युएशन करू न आपण जाय जाय आपण वाटून घरा घरात जाय काय ना आणि त्यांना सर्वे म्हणजे कोणीच घरात लायसन ना घालू न बांधत आडव कोण आहात कोण ना आता जर कोणी चुकून घालीत ते घर आपल्याच जागेत बांधलेले घर इलीगल घर जाता ते घर लिगल कर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पैकी बांधलेले घर तुमच्याच जागे जरी घर बांधलेले असतात ते म्हणजे रेग्युलरायझेशन ऑफ अनऑॉरायज कंस्ट्रक्शन दोन हजार चौदा पास केला तुमच्या जागेचे के पेपर वन हंड्रेड फोर्टीन घर त्या नंबर लाईट बिल उदक बिल ला आणि सबमिट करा तुमच्या फॅमिलीच्या पैकी कोणी ऑब्जेक्शन दिले ना ते घर आम्ही डायरेक्टली कायदेशीर करून तुमच्या नावार करून देतले गोय स्वतंत्र झाल्या उपरात त्रिसष्ट वर्षांपरात म्हणजे कुळ कायदे आणि मुळकर ह्या उपरात सगळ्यात वडील रिफॉर्म जर तो असतं म्हणजे घर हे सीम आम्ही सगळ्या लोकांनी काढला हिंदू मुस्लीम कॅथलीक एसटी एस सी ओबीसी सगळे ही कोणत फाटी जनरल नाटेगरीचं मनीस किंवा ना जीएससी कोणूच उरत ना सगळ्या जणांना खबर आहे गोय वेगवेगळ्या वेगवेगळे प्रॉब्लेम असा कोणाच्या जागेत जाग्यात आली खागेच हे सगळे लोक एकोणीशा बहात्तरा पैसे असलेल्या सगळ्या लोकांची घरां ही रेग्युलर जाऊन वेगळी हा विश्वास देतात महादेव नारायणकर